अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाचा आरग शाखेतून सर्वाधिक कर्ज पुरवठा. आरगमध्ये पलूस बँकेचा स्थलांतर व ग्राहक मेळावा संपन्न. आरग बाजारपेठेतील व्यापाऱ्यांसह ग्राहकांच्या सहकार्यामुळे चौतीस कोटीपेक्षा अधिक व्यवसाय आरग शाखेतून करण्यात आला. व्यवसायासाठी गरजू असणाऱ्या तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून सर्वाधिक कर्ज पुरवठा आरग शाखेतून करण्यात आला, असे पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभव सूर्यवंशी पुदाले म्हणाले.
आरग येथील पलूस सहकारी बँकेचा नवीन जागेत स्थलांतर व ग्राहक मेळावा संपन्न झाला. यावेळी ते व्यासपीठावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपाध्यक्ष प्रकाश पाटील, उपव्यवस्थापक राजीव जाधव, बँकेचे सीईओ अनिल घारे, उद्योजक सूर्यकांत कदम, शाखा अधिकारी संतोष कुलकर्णी उपस्थित होते. यावेळी शाखेचे नवीन जागेत स्थलांतर आणि लॉकर्स सुविधेसह एटीएम मशीनचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले.
आज या ठिकाणी पलूस सहकारी बँक लिमिटेड पलूस शाखा आरग या शाखेचा नवीन जागेत स्थलांतर सोहळा आणि ग्राहक मेळावा या ठिकाणी पार पडला आणि या स्थलांतराच्या कार्यक्रमासाठी आणि ग्राहक मेळाव्यासाठी ग्राहकांनी उदंड प्रतिसाद दिला, याबद्दल सर्व ग्राहकांचे आभार आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. आज पलूस सहकारी बँकेच्या एकूण चोवीस शाखा आहेत. या चोवीस शाखांमध्ये आरग शाखेचा व्यवसाय हा ठेवी सतरा कोटी, कर्ज सतरा कोटी, त्याचबरोबर दरडोई व्यवसाय आरग शाखेचा सहा कोटीपेक्षा अधिक आहे आणि पलूस सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय हा नऊशे दहा कोटीचा व्यवसाय आहे. शाखेचा सिंहाचा आणि मोलाचा वाटा राहिला. आपल्या बँकेतर्फे पूर्वीपासूनच मोबाईल बँकिंग वगैरे सुविधा आपण देतोय, प पण आरग शाखेमध्ये फक्त ए टी एमची सुविधा नव्हती. नवीन शाखेत स्थलांतर करताना या सर्व सुविधाबरोबर ए टी एमची सुविधा आणि प्रशस्त अशी जागा अशा अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन शाखेत स्थलांतर नवीन जागेत स्थलांतर केलेलं आहे. आरग शाखेचा एकूण सतरा कोटी ठेवी, सतरा कोटी कर्ज असा व्यवसाय चौतीस कोटीचा व्यवसाय आहे. या जागेत स्थलांतर करताना नव्याने आरग शाखेला ए टी एम आणि लॉकरची सुविधा दे देण्यात आली आहे. तसेच बँकेचे कामकाज प्रशस्त जागेमध्ये चालू करण्यात आलेलं आहे. टोटल पलूस सहकारी बँकेचे एकूण अठरा हजार सभासद आहेत, त्यापैकी सहाशे सभासद आरग आणि आरग परिसरातील आहेत आणि या आरग आणि आरग परिसरातील ग्राहकांचा पलूस बँकेवर फार मोठा विश्वास आहे. त्यांचा चांगला प्रतिसाद असल्यामुळंच आरग शाखे एवढ्या प्र एवढ्या प्रमाणात प्रगती करू शकली.
बँकेचे सीईओ घारे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, व्यापारी प्रदीप शहा यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्राहक मेळाव्यास अमर पाटील, अजित गतारे, चंद्रकांत माळी, डॉक्टर सुरेश देसाई, श्रीकांत पाटील, अशोक हुक्किरे, आबासाहेब पाटील, तुकाराम पाटील यांच्यासह खातेदार व ग्रामस्थ उपस्थित होते.